माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज गुरुवार, गणपती जागर, गणपतीचे गाणे. तुला बघता बघता गणराया आनंद वाटे मला. तुला बघता बघता गणराया आनंद वाटे मला. काय सांगू तुला, काय सांगू तुला, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे मला. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे मला. तुला बघता बघता गणराया आनंद वाटे मला. तुला बघता बघता गणराया आनंद वाटे मला. काय सांगू तुला, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे मला. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे मला. पूजा केली तुझी नियमानं, पूजा केली तुझी नियमानं, वाट पाहिली प्रेमानं, वाट पाहिली प्रेमानं. या जगात तुझा गाजावाजा असाच राहू दे. या जगात तुझा गाजावाजा असाच राहू दे. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे मला. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे मला. बघत काय सांगू तुला, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे मला. तुला बघता बघता गणराया आनंद वाटे मला. तुला बघता बघता गणराया आनंद वाटे मला. काय सांगू तुला, काय सांगू तुला, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे मला. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे मला. तुला उकडीचे मोदक बहु केले आवडीनं, तुला उकडीचे मोदक बहु केले आवडीनं. तुला बघता बघता गणराया आनंद वाटे मला. तुला बघता बघता गणराया आनंद वाटे मला. काय सांगू तुला, काय सांगू तुला, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे मला. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे मला. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे मला. तुला तुला बसायला चंदनाचे पाट, तुला बसायला चंदनाचे पाट, तुला मोदकाला चांदीचे ताट, तुला मोदकाचं चांदीचे ताट. जास्वंत दुर्वा वाहीन तुला, दर्श जास्वंत दुर्वा वाहीन तुला, जास्वंत दुर्वा वाहीन तुला. काय सांगू तुला, काय सांगू तुला, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे मला. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे मला. काय सांगू तुला, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे मला. तुला बघता बघता गणराया आनंद वाटे मला. तुला बघता बघता गणराया आनंद वाटे मला. काय सांगू तुला, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे मला. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे मला. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे मला. गणपती बाप्पा मोरया.